नमस्कार.
आपलं नाव सांगा,
अ, मी मोतीलाल मांगो राठोड, अ, गाव निमखेड आणि तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
तालुका, जिल्हा. हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा चौऱ्याहत्तर झिरो नऊ साठ.
बरं, आपण जे वाण लावलं धनलक्ष्मी सीडचं ते कोणतं आहे?
हो, अ, माधव नऊ.
बरं, किती तारखेची लागवड आहे दादा?
ही आपली कोरडवाहू म्हणून आहे सर, अ, माळरान म्हणून शेतामध्ये आहे आपलं, कारण की एवढी अ, चांगली जमीन नाही आहे, सुपीक नाही आहे, अ, भोरंड जमीन आहे.
बरं
आणि माझी लागवड आहे अ, तेरा सहा दोन हजार चोवीस जूनमध्ये.
बरं बरं या व्हेरायटीमध्ये आता बोंड किती तयार आहे?
हो, आता लगभग चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत आहे सर कोरडवाहू असताना.
आजची तारीख एकवीस ता एकवीस नऊपर्यंत.
हो,
बरं, अधिक किती बोंड होऊ शकतात? समजा पा पात्या वगैरे भरपूर दिसत आहे,
अ, पात्या वगैरे आहे सर. माझ्या मते सर प सत्तर पंच्याहत्तरपर्यंत जायला पाहिजे एक झाड तरी बी लगभग.
ज सरासरी सत्तर बोंडापर्यंत तयार होऊ शकते.
हो हो, सत्तर कमीत कमी.
तर आणि तुम्हाला हे व्हेरायटी कशी चांगली वाटली का?
नाही, मला यावर्षी सर खूपच छान म्हणजे आनंद बी होतो आहे आणि शेती करण्याचा उत्साह मिळालेला आहे. जर मी ही व्हेरायटी लावलेली आहे माधव नऊ, तर मी या व्हेरायटीला पुढच्या वर्षीसुद्धा हीच आणणार आहे सर.
बरं बरं आणि तुम्ही जे वाण लावलं आहे हे पूर्ण भोरांड जमीन आहे तुमची, माळरान जमीन आहे.
हो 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 हो, माळरान.
हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
हो,
हे पूर्ण माधवनूचा प्लॉट एकदम चांगला आलेला आहे.
जंगली एरिया आहे. हो
या ठिकाणी पूर्ण प्लॉट म्हणजे एकदम भोरांड जमीन असल्यामुळे सुद्धा इथं बोंड भरपूर लागलेले आहे आणि माधवनू ही व्हेरायटी एकदम चांगली आहे.
हो.
पुढच्या वर्षी किती पाकिट लावणार आहे?
अ, पुढच्या वर्षी सर मी निश्चितच पूर्ण वावर म्हणजे माझ्याकडे एक हेक्टर आहे, तर मी नक्कीच अ, चार प चार ते पाच पाकीट मला लागतात, तर मी पूर्ण माधव नऊच आणणार आहे.
बरं, शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
शेतकऱ्यांसाठी मी सूचना एवढंच देऊ शकतो तर मी पण एक कुमकुव कमकुवत शेतकरी आहे. अ, कमीत कमी प्रमाणामध्ये अ, शेती करण्याची पद्धत अ, सगळ्यांनाच आहे, पण माधव निश्चित अ, माधव नऊ जर आपण लागवड जर केली तर आपला खर्च पण वाचेल, फवारणी पण वाचेल आणि उत्पन्न पण अ, जास्तीत जास्त मिळेल.
या व्हेरायटीवर तुम्ही एकदम समाधानी आहे?
हो, नक्कीच.
बरं बरं, शेतकऱ्यांनासुद्धा सांगू शकता.
शेतकऱ्यांसाठी तर माझा हाच मेसेज राहील की माधव नऊ पुढच्या वर्षी न चुकता अ, लावावी. ही तर मला पण अ, म्हणजे अ, जास्तीत जास्त गॅरंटी मला तर आहेच, कारण मला आतापर्यंत नव्हती, पण शेतकऱ्यांनी मी माझे दोन शब्द एवढंच म्हणतोय की आपण माधव नऊ नक्कीच लावून एक वेळेस बघा.